त्यांना आपल्याला पंकजाताईकडून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10 टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं. तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला, साखळी लावून हाताला दावेनं बांधलं. मला सकाळी 5 वाजता आपल्याला मुंबईला जायचं म्हणून त्यांना आपल्याला पंकजाताईकडून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10 टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो, तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीनं, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काही झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाटोद्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला, साखळी लावून हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते. माझ्या खिशेतले 2,07,000 आणि मोबाईलमध्ये माझे 51,000 रुपये फोन पेवर आहे.
खांद पायाचं घे काय काय.
माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे, मूळ कळमंबा, राहतो चंदन सावरगावला माझं बांधकाम आहे. मी असं राहायला केजला आहे.
बरं, ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची आणि तुमची ओळख आहे का?
हो, आहे आहे, ओळख आहे, दत्ता तांदळे म्हणून.
कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं होतं त्यांनी?
त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही. ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला गेला, आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन. आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव, तुला सोडून देतो म्हणत होते.
बरं, आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे काय केली?
हा, SP ऑफिसला जाणार मी, घरी जाणार.
अजून तक्रार दाखल केलेली नाही?
नाही नाही नाही, मी आता इथून मधून आलेलो आहे राणा राणाने. हा, त्याच्यामुळे तक्रार कोडले मला जायलाच हे नाही ना माझ्याकडे.
तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात?
आज कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड पोलीस आपला केज पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी 5 वाजता. तर केज पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय? मी बीडला SP ऑफिसला तक्रार करणार.
नाही, केजचे पोलीसच तुम्हाला धरून नाही आले.
पोलीसच मॅनेज झालेले होते.
हा, पोलीस नव्हते, पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना, त्याच्यामुळे पोलीस तर गाडी कोणाची समजायचं आपण? जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं?
पोलीस मॅनेज.
हा, पोलीस मॅनेज.
सगळी यंत्रणा मॅनेज आहे
हा. का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत.
म्हणलं तर SP ऑफिसला पोच करू शकतो आम्ही.
काय सांगता येत नाही. आपण जाऊ ना, येऊ दे ना आपल्या बोर्ड किती येऊ दे काही.
सगळ्यात आधी बातमी बीडमधून. बीडमध्ये संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण ताजं असतानाच केजमधून आणखीन एक धक्कादायक घटना समोर आली आहे. केजचे माजी सरपंच ज्ञानेश्वर इंगळे यांना 3 लाख रुपयांसाठी लुटण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार आहे. एका नेत्याकडून फंड देतो असं कारण सांगत मुंबईला जायचं म्हणून गाडीत बसवत पायाला कुलूप लावत एका खोलीत डांबून ठेवण्यात आलं. अत्यंत धक्कादायक असा हा सगळा प्रकार उघडकीस आला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी.
केजच्या चौकातून, कळंब चौकात.
कळंब चौकातून किती वाजता?
5 वाजता.
पहाटे?
हो.
पहाटे 5 वाजता तिथं काय करता तुम्ही?
नाही नाही, मी आलतो, मुंबईला जायचं म्हणून आलतो ना.
कुठून, गावाकडून आलते का?
नाही नाही, मी केजलाच राहतो.
केजलाच राहता.
हो.
पैसे घेऊन आले, जायचं म्हणून आले, मग अपहरणाचा काय काय विषय काय?
हां हां.
किती रुपये आणले होते तुमच्यासोबत?
2,07,000 रोख होते आणि 51,000 रुपये माझ्या फोनपेवर होते.
ते पण घेतले का?
ते फोनच घेतलेला मी आणि त्याचा ते कोड बी घेतला.
ते 2,07,000 पण, 2,07,000 पण घेतले.
सगळं क्लिअर. मोबाईल सहित घेतला.
म्हणजे तुमची ओळख आहे, फक्त फसवणूक केली तुमची
हां हां.
नाही
ओळख आहे.
हो त्यांनीच लावलं, म्हणजे बांधून टाकलं होतं ना मला रूममध्ये.
नाही, हे कुलूप कोणी लावलं? कुठे कुठे बांधून टाकलं? कुठे बांधून टाकलं होतं?
पाठवद्याला.
अत्यंत धक्कादायक असा हा सगळा प्रकार. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुरेश, बीडमध्ये चाललंय काय?
नेमकं संतोष देशमुख यांची हत्येचं प्रकरण ताजं असताना अपहरण करून ज्या पद्धतीने ती हत्या झाली होती, त्यानंतर हा जो अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. ज्ञानेश्वर इंगळे नावाचे जे माजी सरपंच आहेत, केज तालुक्यातील कळंब आंबा गाव आहे, या गावातील ते रहिवासी आहेत. त्यांना एका नेत्याकडून फंड मिळवून देतो, 10% पैसे घेऊन जायचं आहे अशा पद्धतीचं सांगून त्यांना गाडीमध्ये बसवलं. जो बसवणार होतो त्यांचा तो मित्रच असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र पाटोदाहून बीड जिल्ह्यातलं जे तालुका आहे त्या ठिकाणी नेल्यानंतर त्यांना एका खोलीमध्ये डांबून ठेवलं, सगळे पैसे काढून घेतले आणि त्या ठिकाणाहून हे सगळे पळून आलेले होते. त्यानंतर मात्र यांनी शिताफीनं तिथून जीव वाचवत पळून थेट SP office गाठलेलं आहे आणि SP ऑफिसमध्ये त्या संदर्भात रितसर तक्रार देखील देण्यात आली. मात्र या सगळ्या प्रकारामुळे खळबळ उडाली. विशेष म्हणजे पोलीस आता या घटनेच्या संदर्भामध्ये तपास देखील करत आहे. नेमकं त्यांचं जे म्हणणं आहे ते तक्रार देखील दाखल करून घेतली आहे आणि त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र एकंदरीत ज्या पद्धतीने या गुन्ह्याच्या घटना घडतायत, आज नव्या वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी अशा पद्धतीची
सुरेश, त्यांच्या बोलण्यात असं आलं, त्यांनी जेव्हा काही माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांच्या बोलण्यात असं आलं की जे लोक त्यांना घेऊन चालले होते मुंबईला नेतो असं सांगून, ते ज्ञानेश्वर इंगळे यांच्या परिचयातलेच आहेत, पण त्यांनी नाव काही आपल्या सगळ्या कॅमेऱ्यासमोर घेतलं नाही.
ज्ञानेश्वर इंगळे यांचा मित्र म्हणून त्यांना ज्यावेळेस विचारणा केली गेली तर त्यांनी एक नाव देखील व्यक्तीचं सांगितलेले, मात्र अद्यापर्यंत तक्रार अर्जामध्ये ते नाव आणि पोलीस रेकॉर्डवरती ते नाव न आल्या कारण आपण ते नाव जाहीररित्या सांगू शकत नाही. पण त्यांचा मित्रच आहे आणि मित्रासोबत घेऊन जात असताना त्या एक जण ओळखीचा आहे आणि अनोळखी असे दोघं जण आहेत अशा पद्धतीने देखील जे ज्ञानेश्वर इंगळे आहेत त्यांनी सांगितलेले. मात्र ओळखीच्या माणसाकडून अशा पद्धतीने 3-3.5 लाख रुपयाला लुटण्याचा प्रकार आणि त्यांना ज्या पद्धतीने डांबून ठेवलं, त्यांचा पायाला अद्यापही पायाला कुलूप लावलेला आहे, पत्रे ठोकलेले आणि पायाला कुलूप लावलेलं देखील दिसतंय आणि हाताला ज्या पद्धतीने बांधलेले व्रण देखील
खरंय सुरेश, हा अत्यंत भीषण प्रकार आहे, म्हणजे अत्यंत संतापजनक आहे आणि खूप भीषण आहे. म्हणजे खंडणी वसुलीसाठी काय होऊ शकतं याची हद्द आहे.